राम राम शेतकरी बंधूंनो, मी कर्हाळे डी आर होय आपलं karhale nine nine चॅनलमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, सर्वांना एक गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज म्हणजे सर्वांची इच्छा असते की मान्सून कसा राहणार आहे, केव्हा येणार आहे. तेव्हा हा मान्सून यावर्षी फार लवकर येणार आहे. यापूर्वीच्या सुद्धा जो काही संदेश दिला होता त्यामध्ये मी तुम्हाला चार जून ही तारीख मागील महिन्यामध्ये सांगितली होती आणि आजही मी तुम्हाला सांगतो की यावर्षी मान्सून फार लवकर येणार आहे आणि त्याच अनुषंगाने त्याची वाटचाल सुद्धा होणार आहे. यावर्षी मान्सून टोटल बारा दिवस अगोदर आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन धडकणार आहे. परंतु मान्सून बद्दलचे अजून विश्लेषण मी पुढील व्हिडिओमध्ये देईल, परंतु आज आणि उद्या च्या या आठवड्यामध्ये काय वातावरण आहे त्याबद्दलचा हा संदेश फार महत्त्वाचा ठरणार आहे. कारण शेतकरी बंधूंनो, आज संध्याकाळी दहा वाजेच्या नंतर वातावरणामध्ये बदल होणार आहे व उद्यापासून या पावसाची जोरदार एंट्री आपल्या राज्यामध्ये होणार आहे. त्यामध्ये अकरा तारखेला जसंच की खानदेश असेल, मध्य प्रदेश असेल किंवा राजस्थान असेल या भागामध्ये तर अगोदरच पाऊस चालू झालेला आहे. त्याचप्रमाणे आज रात्री दहाच्या नंतर परत वातावरणामध्ये बदल होऊन अकरा तारखेला उद्या साडेसहाच्या नंतर ते दहा वाजेपर्यंत खानदेशमध्ये जळगाव असेल, धुळे असेल, साक्री असेल, चाळीसगाव असेल, नंदुरबार असेल, यवल असेल या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसंच तो पाऊस पश्चिम महाराष्ट्रामधला जो काही भाग आहे, नाशिक, निफाड, जुन्नर, सिन्नर, पुणे, खोपोली आणि मुंबईचा जो काही परिसर आहे या मुंबईमध्ये मात्र जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये नवी असेल किंवा त्याच्यानंतर खालचा जो काही भाग आहे खोपोली, दापोली, रायगड या भागामध्ये अकरा तारखेला संध्याकाळी नऊ ते अकराच्या दरम्यान जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसंच मराठवाड्यामध्ये सुद्धा जालना या विभागामध्ये किंवा जालना जिल्ह्यामध्ये जसं भोकरदन असेल, कन्नड असेल, सिल्लोड सिल्लोड असेल, मंठा असेल, परतूर असेल या ठिकाणी हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि परभणी असेल, हिंगोली असेल या भागामध्ये मात्र वातावरण तयार होईल व हलकासा अल्प प्रमाणामध्ये काही भागामध्ये पाऊस होईल. बारा आणि तेरा तारखेला मात्र आपल्या राज्यामध्ये सर्वात जोरदार पाऊस होणार आहे. या जोरदार पावसाची सुरुवात तेरा आणि पंधरा तारीख हे दोन तारखे लक्षात ठेवा. तेरा आणि पंधरा तारखेला मात्र धुवाधार पाऊस आपल्याकडे पडणार आहे. त्यामध्ये तेरा तारखेला जसं की धरणगाव असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, चाळीसगाव असेल या ठिकाणी तर होईलच होईल. तसंच मराठवाड्यामध्ये मात्र परभणी, हिंगोली या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तेरा आणि पंधरा तारखेला हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड या जिल्ह्यांमध्ये सर्व दूर जोरदार पाऊस होणार आहे. तसं परभणीमध्ये जिंतूर असेल, येलदरी असेल या भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये राहील. तसंच सेलू या ठिकाणी सुद्धा या पावसाची तीव्रता जास्त राहणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा आहे, गंगाखेड आहे, वसमत आहे, पालम आहे, पाथरी आहे या भागामध्ये तेरा आणि पंधरा तारखेला सर्वात जास्त पाऊस राहील. तसंच शेतकरी बंधूंनो, जसं की पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग आहे, पश्चिम महाराष्ट्रामधला सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये तेरा आणि पंधरा तारखेला सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. तेरा तारखेला नांदेड आणि लातूर या जिल्ह्यामध्ये थोडी सतर्कता बाळगा, कारण हवेचा वेग जास्त राहील व पावसाचं प्रमाण सुद्धा जास्त राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत मी दिलेला आहे. तेरा आणि पंधरा तारीख ही मोस्टली सर्वदूर आणि सर्वत्रच फार जोरदार पाऊस होणार आहे. तेव्हा अकरा तारखेपासून तर सोळा तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्येच नाही तर विदर्भ जर जो काही आहे, विदर्भाचा जो काही भाग आहे, यवतमाळ असेल, पुसद असेल, अमरावती असेल, नागपूर आहे, या भागामध्ये सुद्धा तेरा आणि पंधरा तारखेला पाऊस होणार आहे. तसंच जो काही लोणार, मेहकर, खामगाव, बुलढाणा या भागामध्ये बारा, तेरा, चौदा आणि पंधरा या चारही दिवशी भाग बदलत हा पाऊस होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवा, कारण अकरा ते सोळा तारखेपर्यंत आपल्याकडे पावसाला जोरदार एंट्री होणार आहे आणि सर्वदूर हा पाऊस राहणार आहे, क्वचित काही भागामध्ये पडणार नाही. तेव्हा मी हा संदेश इथे थांबवतो व पुढील संदेश, मान्सून फार चांगला आहे, लवकर आहे, त्या अनुषंगाने शेतीची जी काही मशागत आहे ती पूर्ण करा व जे काही कपाशी लागवड करणारे आहेत त्यांना पूर्व मोसमी म्हणजे अगोदर पूर्व लागवड, मान्सून पूर्व लागवड करायला योग्य संधी मिळणार आहे आणि ते तुम्हाला पुढील संदेशामध्ये आवर्जून सांगेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो व चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.